शेती पिकासाठी कर्ज काढलेल्या शेतकरी बांधवांसाठी सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तुम्हाला माहितीच आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी करण्यासाठी तारीख जाहीर करण्यात आल्या, परंतु या कर्जमाफीचा लाभ घेताना अनेक शेतकरी बांधव आता रडणार आहेत. त्याचं कारण म्हणजे आता सरकारच्या माध्यमातून अशा अटी व असे कडक नियम या ठिकाणी लागू केले आहेत, ते शेतकऱ्यांना आता झेपणार नाहीत. यामधील लाखो शेतकरी बांधव आता अपात्र या ठिकाणी होणार आहेत. त्यातच आज एक नवीन अपडेट बँकाबद्दल आता सरकारच्या माध्यमातून आलंय, ते म्हणजे राज्यातील काही ठराविकच बँकांचे आता सरकारच्या माध्यमातून कर्जमाफ होणार आहे. बाकीच्या बँका रद्द करण्यात आल्या आहेत. तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफी करण्याची पूर्णपणे तयारी या ठिकाणी आता झालेली आहे. समिती सुद्धा आता सरकारने नेमलेली आहे. याची तारीख देखील आता जाहीर करण्यात आल्या. 30 जून 2026च्या आतमध्ये सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, परंतु सरकारने लावलेल्या अटी व नियमानुसार या ठिकाणी कर्जमाफी करणार आहे. काही अटी व नियम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून इतके कडक लावले आहेत की आता काल झालेले एक नवीन GR नुसार तुम्हाला सांगितलंय की फक्त राज्यातील 8 बँकांची कर्जमाफी करणार आहेत, बाकीच्या बँकांची कर्जमाफी होणार नाही. तुम्हाला ती स्वतःच या ठिकाणी भरावं लागणार आहे, असं सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलंय. अनेक बँकांचा स्वतःचा IFSC code नाही, अनेक बँकांचं आता या ठिकाणी विलीनीकरण झालंय. त्यामुळे जवळपास राज्यातील 14 बँका या ठिकाणी रद्द करण्यात आलेत. या 14 बँकेमध्ये जर तुम्ही शेती पिकासाठी कर्ज काढला असेल तर तुम्हाला ते कर्ज स्वतः भरावं लागणार आहे, तुम्ही वाट बघू नये असं सांगण्यात आलंय. त्यामुळे कर्जमाफी होणार म्हणून तुम्ही आता आनंदित होऊन जर वाट बघत असाल तर तुमच्यासाठी धक्का देणारी बातमी या ठिकाणी समोर आल्या. राज्यातील महत्त्वाच्या 8 बँकेतीलच कर्जमाफी होणार आहे, बाकीच्या बँका रद्द करण्यात आलेत. त्यामुळे 8 बँकेमध्ये तुम्ही कर्ज काढला आहे का हेच पाहणं या ठिकाणी आता महत्त्वाचं ठरणार आहे. बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून आता कर्जमाफी करणार आहे ठरवलंय, परंतु सर्वांची कर्जमाफी या ठिकाणी होणार नाही. ही काळजीपूर्वक बातमी तुम्ही समजून घ्यायचं आहे. राज्यातील महत्त्वाच्या ज्या 8 बँका सरकारने निवडल्या आहेत त्याच बँकेतील कर्ज सरकारने माफ करण्याचं ठरवलंय. काल एक मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्यामध्ये येणाऱ्या मार्च 2026च्या बजेटमध्ये त्यासाठी तरतूद आता होणार आहे असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. आणि बरोबर 30 जून 2026च्या आतमध्ये कर्जमाफी या ठिकाणी होणार आहे, परंतु सर्वांची कर्जमाफी ही होणार नाही. यासाठी काही अटी व कडक नियम लावण्यात आलेत. आणि काल झालेल्या एक नवीन बैठकीमध्ये बँका संदर्भातील एक नवीन अपडेट समोर आला आहे. त्यामुळे सरकारने लावलेल्या या 8 बँकांच्या लिस्टमध्ये जर तुमची बँक नसेल तर तुम्हाला ते कर्ज स्वतःला भरावं लागणार आहे. त्यामुळे 2 मिनिटांचा वेळ काढून लक्षपूर्वक बघा. सर्व बँकांची आपण अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. तुम्ही जर या सरकारने लावलेल्या 8 बँकेतील कोणत्याही एका बँकेत कर्ज या ठिकाणी काढलं असेल तरच तुमची कर्जमाफी होणार आहे, कारण राज्यातील 14 बँका या ठिकाणी आता वगळण्यात आल्या आहेत. कालच पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचं उत्तर दिलंय. आता अनेक पत्रकारांनी विचारलं की सोशल मीडियावर बातम्या पसरू लागल्या आहेत की कर्जमाफी करण्यासाठी अटी व नियम या ठिकाणी लावलेत का, याबद्दल मुख्यमंत्र्यांनी दिलेत. आम्ही आता श्रीमंत शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी कर्जमाफी ही अटी व कडक नियमानुसार करणार आहोत असं मुख्यमंत्र्यांनी आता स्पष्टपणे सांगितलंय. त्यातच एक नवीन अपडेट मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय, राज्यातील सर्वच बँकांमध्ये या ठिकाणी कर्जमाफी होणार नाही, कारण अशा बँका आहेत अनेक शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने त्या बँकातील कर्ज आता काढून ठेवलं आहे. त्यामुळे आता अनेक बँकातील कर्ज या ठिकाणी माफ होणार नाही. फक्त 8 बँकांची लिस्ट मुख्यमंत्री साहेबांनी कालच पत्रकारांना बोलताना वाचून दाखवल्या. त्यामुळे या 8 बँकांच्या यादीमध्ये तुमची बँक आहे का या ठिकाणी तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे. शेतकरी बांधवांना महत्त्वाचा प्रश्न पडला आहे ती म्हणजे आमच्या बँकेमध्ये आता जे कर्ज आम्ही काढलंय तर त्या बँकेतील कर्ज आता सरकार माफ करणार आहे का? बघा, अनेक शेतकऱ्यांनी अशा बँका निवडल्या आहेत ज्यामध्ये आता त्यांनी ओळखी करून घेतल्या, त्यांच्या बँकेतल्या मॅनेजराशी इकडे तिकडे ओळखी करून चुकीच्या मार्गाने त्या बँकेतील कर्ज काढले. काहींनी शेती पिकासाठी कर्ज काढले या नावाखाली जेसीबी घेतलेत, बंगले बांधलेत असं सरकारने स्पष्टपणे सांगितले. म्हणून राज्यातील फक्त 8 बँका या ठिकाणी आता निवडण्यात आलेत. मग जर सरकारने ठरवल्या या 8 बँकांमध्ये जर तुम्ही कर्ज काढलं नसेल तर तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ आता घेणार येणार नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही घेतलेल्या बँकेचे कर्जमाफ होणार का हे सविस्तर या ठिकाणी जाणून घेऊयात. तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे, नागपूरला जे बच्चू कडू साहेबांनी आंदोलन केलं त्यानंतर कर्जमाफीची सरकारला आता तारीख जाहीर करावी लागली आणि काल परवा राज्याचे उपमुख्यमंत्री जे अर्थमंत्री पण आहेत तर ते अजितदादा पवार यांनी अशी माहिती दिल्या की मार्च आता येणारा मार्च आहे तर त्या बजेटमध्ये ज्या ज्या घटकांचा आता नियमामध्ये बसणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी या ठिकाणी द्यायची आहे त्याच्यासाठी तरतूद आम्हाला करावी लागणार आहे. त्यासाठी आम्ही केंद्र सरकारकडून जवळपास 70,000 कोटी रुपयांचा निधी मागवणार आहोत असं उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलंय. त्यामुळे नागपूरच्या या ठिकाणी बच्चू कडू साहेबांनी जे काय आंदोलन केलं त्याला एक मोठं यश मिळाल्याचं पाहायला मिळतंय. आता शेतकऱ्यांनी प्रश्न अनेक विचारलेत ते म्हणजे कोणकोणत्या बँकांचं कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे, कारण अनेक बँका या ठिकाणी रद्द करण्यात आलेत. आता बघा या ठिकाणी 8 बँका कोणत्या आहेत, मुख्यमंत्री साहेबांनी आता 8 बँकांची यादी वाचून दाखवल्या.
ती 8 बँकेमध्ये तुमचा जर नंबर असेल तर तुम्हाला या ठिकाणी चान्स लागणार आहे, अन्यथा तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार नाही. कारण अनेक बँकामध्ये चुकीच्या मार्गाने शेती पिकाचं नाव सांगून इतर ठिकाणी कर्ज काढून त्या ठिकाणी आता बंगले बांधलेत, गाड्या घेतलेत असं या ठिकाणी सरकारने म्हणलंय. त्यामुळे फक्त 8च बँकामध्ये कर्जमाफी होणार आहे. कोणकोणत्या प्रकारच्या बँकामधील कर्जमाफ होणार आहे आणि तुम्हाला याचा फायदा कसा करून घ्यायचा हेच आपण या ठिकाणी जाणून घेऊया. आता बघा शेतकरी बांधवांनो, बँका किती प्रकारच्या असतात? तर बँका असतात 3 पद्धतीच्या बँका असतात. एक राष्ट्रीयकृत बँक, दुसरी म्हणजे ग्रामीण बँक आणि तिसरी म्हणजे सहकारी बँक. याच बँकांची प्रामुख्याने सरकार आता कर्जमाफी करत असतं, परंतु यातील सर्वच बँकांची कर्जमाफी करत नसतं, काही ठराविकच बँकांची कर्जमाफी करत असतं. आता या ठिकाणी सरकारच्या मनात आलं तर खाजगी बँका या ठिकाणी कर्जमाफ सरकार करतं आणि जर त्यांच्या मनात नाही आलं, त्यांचे नियमानुसार जर त्यांनी करायचं नाही ठरवलं तर त्यांची कर्जमाफी या ठिकाणी करणार नाही. राज्यातील जवळपास 14 बँका या कर्जमाफीपासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे जर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर कर्ज कोणत्याही बँकेतून केलं असेल तर तुमची बँक यामध्ये आहे का नाही हे तुम्ही बघणं महत्त्वाचं आहे. कारण आता कर्जमाफी होणार आहे, कोणाची होणार आहे? काही अटी व नियमानुसार आता फक्त 8 बँकांची होणार आहे. जर 8 बँकेत तुमची कर्ज त्या ठिकाणी काढून ठेवलं नसेल तर त्यांनी स्वतःसाठी हे कर्ज आता भरावं लागणार आहे, अशी धक्कादायक बातमी या ठिकाणी समोर आली आहे. मग आता कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होणार? तुम्ही या बँकांचे कर्ज काढले का? या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, सहकारी बँका अशा 3 प्रकारच्या बँका सरकारच्या माध्यमातून आता निवडण्यात आलेत. मग आता तुमची बँक कोणती आहे? पहिला प्रकार जो सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आला आहे राष्ट्रीयकृत बँका. या राष्ट्रीयकृत बँकामध्ये तुमची बँक आहे का आणि त्या बँकेतील कर्ज या ठिकाणी माफ होणार आहे का हेच आपण या ठिकाणी पाहूया. आता बघा सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी कोणकोणत्या बँका या ठिकाणी निवडण्यात आलेत आणि सरकार त्या बँका या ठिकाणी आता कर्जमाफीसाठी वापरणार आहे का हे सुद्धा महत्त्वाचं आहे. यामध्ये आता नॅशनल बँका सांगतो आणि त्या ठिकाणी कोणत्या बँकांचं कर्ज माफ होणार आहे ते सुद्धा सांगतो. या ठिकाणी आता नॅशनल बँका ज्या आहेत, ज्या राष्ट्रीयकृत बँका आहेत, तर त्या म्हणजे State Bank of India, Bank of India, Punjab National Bank, Bank of Baroda, Union Bank, या ठिकाणी Canara Bank, Indian Bank, Maharashtra Bank, Central Government of India, UCO Bank, Punjab and Sind Bank या आहेत सरकारी बँका ज्या की ग्राहकांना, नागरिकांना सेवा पुरवतात, बँकिंगच्या सेवा पुरवतात. मग या बँकांचे कर्ज माफ होणार का असा सुद्धा सरकारने आता या ठिकाणी सांगितलं आहे. शेतकऱ्यांचा सुद्धा प्रश्न होता की आता ज्या बँका सांगितलेत यामध्ये अनेकांनी कर्ज काढलेलं आहे. मग आता हा प्रश्न येतो की या ठिकाणी या बँकांचे कर्ज आता सरकार माफ करणार आहे का? तर बघा, पुढे सरकारने आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 8 बँका सांगितलेत ज्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफ होणार आहे ते आपण सांगणारच आहोत, परंतु दुसरा बँकांचा प्रकार कोणता आहे ते सुद्धा पाहूया.
आता बघा शेतकरी बांधवांनो, दुसरा बँकांचा प्रकार आहे तो म्हणजे आता बघा सहकारी बँका. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या अटी शर्तीमध्ये तुम्ही बसला तरच तुम्हाला या कर्जमाफीचा फायदा होणार आहे. आता बघा सहकारी बँका, शेतकरी बांधवांनो, आपण पहिल्यांदा पाहिल्या त्या सरकारी बँका, आता आपण पाहत आहोत त्या सहकारी बँका. आता बघा तुम्ही लक्षात ठेवा, सरकारी बँका आणि सहकारी बँका यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे सहकारी बँका आणि सरकारी बँका यामध्ये कन्फ्यूज करून घेऊ नका. आता तुम्हाला आधी सांगितल्या त्या सरकारी बँका, आता सांगत आहे त्या सहकारी बँका. तुम्हाला आता या ठिकाणी सांगत आहे सहकारी बँका कोणत्या, तर बघा यामध्ये तुमचं कर्जमाफ होणार आहे का हे सुद्धा आता या ठिकाणी पाहून घ्यायचं आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आता सहकारी बँका म्हणजे कोऑपरेटिव्ह बँका, यामध्ये कोणकोणत्या बँका आहेत? राज्य सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, शहरी सहकारी बँक, औद्योगिक सहकारी बँक. यामध्ये प्रामुख्याने आपला संदर्भ जर पाहायला गेला तर राज्य सहकारी बँक जिल्हा मध्यवर्ती बँकेशी येतो. आणि जर या ठिकाणी आपण जर नीट पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आता जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्ज घेतलं आहे. सोसायट्या जे आपण म्हणतो तर सहकारी सोसायट्याचं सुद्धा या ठिकाणी अनेक शेतकरी बांधवांनी कर्ज घेतलं आहे. मग त्या बँकांचं कर्जमाफ होणार का असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी पडला आहे. मग या ठिकाणी आता लिस्ट सरकारने सांगितल्या तीच लिस्ट तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवत आहे. बघा त्याच बँकांची कर्जमाफी होणार आहे. ती लिस्ट या ठिकाणी आता काळजीपूर्वक आपण या ठिकाणी समजून घ्यायचं आहे, त्यांची कर्जमाफी सरकार करणार आहे. बघा आता या ठिकाणी पहिली बँक सरकारने सांगितल्या त्या बँकेचं नाव आहे, सर्वांनी कान देऊन ऐका, युनियन बँकेचं कर्ज सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात आता येणार आहे. त्यानंतर आता बघा बँक ऑफ इंडियामध्ये ज्या शेतकरी बांधवांना कर्ज त्या ठिकाणी घेतले त्यांचं माफ करण्यात येणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ICICI bank, HDFC bank आणि या ठिकाणी कोटक महिंद्रा बँक या बँकामध्ये ज्या ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज या ठिकाणी घेतले त्यांची कर्जमाफी सरकार करणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी पॉईंट समोर आला आहे तो म्हणजे या ठिकाणी आता बघा तुमची जर bank State Bank of India असेल, महाराष्ट्र बँक असेल, या ठिकाणी आता बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट ऑफिस या सुद्धा बँकांचं कर्ज माफ सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या बँका सांगण्यात आलेत त्या बँकांचं नाव आहे सोसायटीच्या बँका, त्यानंतर जिल्हा मध्यवर्ती बँका, जिल्हा सहकारी बँका, आता त्या ठिकाणी भूविकास बँक. तर अशा जवळपास 8 बँकेमधील ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज केले तर त्यांचं कर्ज सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात येणार आहे. कधी माफ करण्यात येणार आहे तर 30 जून 2026 नंतर तुम्हाला हे कर्ज या ठिकाणी बँकांचे माफ झालेले दिसेल. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून तुमच्यासाठी अर्जंट सूचना सांगण्यात आल्या. तुम्ही आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक करून घ्या, सगळी कागदपत्रे त्या ठिकाणी ओके ठेवा, नक्कीच तुमची कर्जमाफी होईल. तुम्हाला कर्जमाफीबद्दल नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या life change motivation या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.